इचलकरंजी शहरात गेल्या काही काळात मुस्लिम धर्मातील लोकांकडून हिंदूंच्या भावना दुखावतील अशी कृत्ये वाढली आहेत. हिंदू मुलींसोबत प्रेमाचे नाटक करून त्यांना आपल्या जाळ्यात फसवले जात आहे. यातून हिंदू महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून जाणीवपूर्वक हिंदूंच्या भावना दुखावल्या जातील अशी कृत्ये करून समाजात तेढ निर्माण केला जात आहे. हिंदुस्थान पुन्हा मुघलशाहीकडे चालला आहे का, असा प्रश्न देखील सध्या निर्माण होत आहे. या सर्व गोष्टी लवकरात लवकर थांबल्या पाहिजेत, असे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील यांना सकल हिंदू समाज इचलकरंजी यांच्या वतीने आज देण्यात आले.
याकडे लक्ष देत नाही आहे. आमच्या माता भगिनी सुरक्षित नाहीत. त्या माता भगिनी सुरक्षित व्हायला पाहिजेत. हे जे काही चाललंय हे कुठेतरी विनाशाकडे आपण निघालोय की काय असं मला वाटायला लागलंय. एकदा हा जर बांध तुटला तर त्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की हे सगळं कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावर त्वरित कारवाई होऊन हे विषय त्यावेळेला संपायला पाहिजेत. त्याच्याकडे जर कानाडोळा झाला, दुर्लक्ष झालं, त्या तथाकथित धर्मनिरपेक्षता डोळ्यात ठेवून जर हे करायला लागले तर हा हिंदू उद्या जर याच्यातनं संयम त्याचा सुटला तर मग त्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळं प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित यांच्यावर कारवाई करून हा विषय संपवावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज.